आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत बेसनची बर्फी.
आता आपण बेसन बर्फीचं साहित्य बघूया. इथे मी 1 पाव चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर 150 ग्रॅम साखर घेतलेली आहे. इथं मी पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही आपली रेग्युलर साखर घेऊ शकता. 150 ग्रॅम साखर, त्याच्यानंतर 125 ग्रॅम तूप घेतलेलं आहे आणि काजू आणि बदामाचे काप घ्यायचे, अर्धा चमचा वेलची पावडर आहे आणि साखरेचा पाक करण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये तूप टाकूया. तूप आपलं छानसं गरम झालेलं आहे. आता आपण चणा डाळीचं पीठ घालूया. गॅस आपला स्लो असला पाहिजे. आता अगदी याला 5 ते 6 मिनिटं सतत हलवायचं, कारण पीठ आपलं हे खाली लागू शकतं, करपू शकतं. त्याच्यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचंय. अगदी 5 ते 7 मिनिटं हलवायचं, छान भाजून घ्यायचं. इथं बघू शकताय अगदी 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. एकदम स्लो गॅस ठेवायचा अगदी, म्हणजे बिलकुल पीठ आपलं खाली लागू नाही शकत आणि आपलं पीठ पण छान भाजलं जातं. आपल्याला लालसर पण नाही करायचं आणि कच्चं पण नाही ठेवायचंय, पण पीठ आपलं भाजलं गेलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला सतत हे हलवत राहायचंय. हे अशा गाठी वगैरे असेल तर हे असं फोडून घ्यायचं, त्याच्यासाठी असंच उलटण आपलं वापरायचं, म्हणजे त्याच्याने अगदी सहज आपलं पीठ भाजलं जातं, आपल्याला हा भाजायला सोपं पडतं.
पीठ भाजून झालेलं आहे. आपल्याला एवढे पीठ भाजायला अगदी मला 13 ते 14 मिनिटं स्लो गॅसवर लागलेले आहेत. तर आता आपण इथं गॅस बंद करायचा. इथं बघू शकता पीठ आपलं एक गॅस बंद केल्यावर 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यामध्ये मिल्क पावडर घालूया. मिल्क पावडर घालायची, सुरुवातीला थोडी घालायची, त्याच्यानंतर परत हलवायचं. एकदा छानसं परतून घेऊया, मिक्स करायची. मिल्क पावडरनी अतिशय ह्या आपली बेसनची बर्फी खूप छान टेस्टी लागते. आता आपण राहिलेली सुद्धा मिल्क पावडर घालूया आणि परत एकदा छान मिक्स करायचं. अतिशय छान सुगंध यायला लागलेला आहे आपल्याला दिवाळीचा. अगदी आपला गॅस बंदच आहे, अजून मी गॅस चालू वगैरे काही नाही केला. मिल्क पावडर घातल्यावर आपण त्याच्यानंतर छान हे असे असा वाला चमचा घ्यायचा आणि ह्या थोड्याशा अशा गुठळ्या असतात त्या फोडून घ्यायच्या, म्हणजे मिल्क पावडर घातल्यानंतर छान मिक्स होईल ते. असं सगळं पीठ आपण मिक्स करूया. आता हे आपलं पीठ छान झालेलं आहे मिक्स, बघू शकता पूर्ण मिल्क पावडर मी मिक्स केलेली आहे. आता आपण कढई बाजूला ठेवूया आणि आपल्याला आता साखरेचा पाक करायचा आहे. त्याच्यासाठी आपण गॅसवर पाकाला भांड ठेवूया. आता आपण पाणी घालतोय.
अगदी एक ग्लास किंवा 250 ते 300 मिलीलिटर एवढं पाणी घ्यायचं पाकासाठी आपल्याला. आणि आता ही साखर घालूया. मी तर पिठी साखर घेतलेली दिवाळीसाठी आणलेली तशी, तुम्ही मोठी साखर पण घेऊ शकता. आता आपल्याला सतत हलवत राहायचंय, आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. इथं आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे, पण आपण सतत हलवत राहायचं हे. आपला पाक तयार होत आहे. आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे, बघू शकताय. असं आपण भांड्यामध्ये चेक करायचा. मी खूपदा आपला हा पाक दाखवलेला आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर आपल्याला इथं एक तारी पाक तयार करायचा आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात आपला आता होईल. आपला पाक तयार होत आहे, तोपर्यंत आपण ट्रेसला पेपर ठेवलेला आहे आणि आपण त्याला तूप लावून ठेवूया करूया किंवा ऑइलिंग करूया थोडं. तुम्ही हे साध्या ताटामध्ये पण घेतलं तरी चालेल. ताटाला पण थोडंसं तूप खाली लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्या पटकन काढता येतात. आपण कसं खोबऱ्याच्या किंवा रवा बर्फी करतो त्याप्रमाणे ताटात पण तुम्ही घालून घेऊ शकता. तर आता आपण पेपर सुद्धा सेट करून ठेवलेला आहे. पाक आपला अगदी 1 ते 2 मिनिटात तयार होतो. मी असं छानसं पेपर लावून तूप लावून घेतलेलं आहे. छान असं ऑइलिंग करायचं.
इथं तुम्ही बघू शकताय आपली आता एक तारीपाक झालेला आहे. बघू शकताय हे अगदी घट्ट असं झालेलं आहे. तर आता आपण पिठामध्ये ह्या ओतून घेऊया. आता आपण कढई इथं ठेवलेली आहे. सुरुवातीला आता हा केलेला पाक त्यामध्ये ओतून घ्यायचा. थोडा थोडा करून घालून हलवून घ्यायचं. हे एकदम सगळा नाही ओतायचा. बघू शकता आता ही आपली मिल्क पावडर होती ती आता वितळायला लागली आणि छानसं असं एकजीव करून घ्यायचं. आता राहिलेले सुद्धा थोडं थोडं करून आपण मिक्स करून घेऊया. सुरुवातीला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मगच गॅस सुरू करायचा आपल्याला. आपल्याला साखर अगदी परफेक्ट झालेली आहे. आता मी राहिलेलं सुद्धा आपण हा ओतूया. आणि आता छानसं परत हलवूया. हे पूर्ण मिक्स करून झाल्यावरच आपण गॅस सुरू करायचा. लगेच गॅस सुरू करायचा नाही, कारण आपण त्याच्यात मिल्क पावडर टाकली होती. आता आपण गॅस सुरू करूया. अगदी गॅस स्लो ठेवायचा. आता बघू शकताय आपला सगळा पाक ओतून झाल्यावर असं छान हलवून घ्यायचं. एकदम आपल्याला दिवाळीचा सुगंध यायला लागलेला आहे. बघू शकता हे गोळीसारखं कसं झालेलं आहे. पण त्याच्यानंतर अजून थोड्या वेळाने छानसं कढईचं सगळं कढई हे पीठ कढई ज्यावेळेला सोडेल त्यावेळेला आपण गॅस बंद करायचा. आपल्याला ही प्रोसेस अगदी 3 ते 4 मिनिटासाठी करायचं स्लो गॅसवर. हलवत राहायचं हे सतत. बघू शकताय हे पीठ कढई आपलं हे मिश्रण सोडायला सुरुवात केलेली आहे. सतत हलवत राहायचं हे असं, आणि थोडंसं असंच उलटण घ्यायचं करताना आणि असं हे करून घ्यायचं. मी असा वाला आपला मोठा चमचा असतो तो घ्यायचा आणि तुम्हाला जर वाटलं एखादी मिल्क पावडरची गोळी असेल काही गुठळी तर असं हे दाबून घ्यायचं, असं पीठ कढईला दाबून घ्यायचं. आता आपलं कढईला पीठ बिलकुल चिटकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात घाबरायचं नाही काय, तर हे पीठ चिटकत नाही काय नाही, छानसं असं करून घ्यायचं. आता मला इथं 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. कढई आपलं पीठ सोडलेलं आहे, बघू शकताय, आणि किती छान मिश्रण झालंय आपलं बर्फीचं. तर आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालतोय. आता आपण वेलची पावडर घालतोय आणि परत एकदा मिक्स करूया. आता आपण वेलची पावडर घातल्यानंतर हलवून घेऊया छान. बघू शकता हे बर्फीच आपल्या केवढं छान मिक्सर झालेलं आहे. तर आता आपण प्लेटमध्ये किंवा तुम्ही प्लेटमध्ये काढा किंवा एखाद्या ट्रेमध्ये काढायचं, पण त्याला तूप लावलेलं असलं पाहिजे. तर मी आता ट्रेमध्ये काढून घेते. तर मी आता ट्रेमध्ये काढून घेते. पूर्ण आपण हे ट्रेमध्ये काढून घेऊया. आता आपण हे ट्रेमध्ये छान असं पसरून घेऊया. असंच उलटण वगैरे घ्या किंवा फुलपात्र, हे गरम आहे तोपर्यंत आपण पसरून घेऊया. इथं बघू शकता आपला छान असा झालेला आहे. आता सेट करून थोडेसे काजू आणि बदाम, तुम्हाला जे आवडेल ते पिस्ता वगैरे पण घेऊ शकता आपल्या आवडीनुसार.
थोडंसं हाताने प्रेस करायचं. बघू शकता इथं मी छानसं हे हाताने प्रेस केलेलं आहे. बघू शकता असं तर हाताने छान प्रेस केलेलं आहे. आपली आता ही दिवाळीसाठी मिठाई तयार झालेली आहे. आता आपण याला 4 तास सेट करायला ठेवणार आहोत. त्याच्या अगोदर आपण कटरनी बर्फीचे आकार देऊया, म्हणजे नंतर इझिली आपल्याला काढता येतं. तुमच्याकडे जर एखादं उलतन किंवा असं जे काय चाकू त्याच्याने पण असं काढून घ्यायचं. आपण फक्त आता ह्याला आकार देतोय, कटिंग करतोय फक्त. इथं बघू शकता आपण 4 ते 5 तासांसाठी हे सेट व्हायला ठेवली होती बेसन बर्फी फ्रीजमध्ये. आता आपण काढून घेऊया. आपण हे पोळपाटावर घेऊया, असंच उचलून पोळपाटावर घ्यायचं म्हणजे व्यवस्थित काढता येतं. बघू शकता हे आपोआपच असं सुटलं जातं, तरी पण एकदा आपण थोडंसं कट करून घेऊया. हे पूर्ण कट करून घेऊया. आता आपण हे साईडचं सुद्धा काढून घेतलेलं आहे. बघू शकताय अगदी असं केलं तरी निघतात हे. आता आपण एक एक काढून घेऊया. बघू शकता हे असं एकदम छान बेसन बर्फी तयार झालेली आपली. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. इथं झाले आपले हे अशी बेसन बर्फी झाली आपली दिवाळीची खास अशी बेसन बर्फी पटकन होणारी. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.